श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर उद्या नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला जिवतीची पूजा करायची असते. ती पूजा कशी, का आणि कशासाठी करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर जिवतीची पूजा म्हणजेच जो मी आत्ता तुम्हाला कागद लावलेला दाखवला आहे, त्यात नागोबा वगैरे सगळं आहे, देवी आहे, तर त्यांची आपल्याला पूजा करायची असते. तर ही पूजा कशी करायची, तर आपल्याला हा कागद देवघराजवळ कुठेही चिटकवा, त्याला हळद कुंकू म्हणजे पहिला पाणी शिंपडायचं, हळद कुंकू व्हायचं आणि वस्त्रमाळ घालायची आणि दुर्वा आणि आघाड्याचा आपल्याला हार घालाय घालायचा आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला लाह्या गूळ नैवेद्य दाखवायचा आहे आणि दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जे तुम्ही उपवास म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला भावाचा उपवास धरायचा असतो, म्हणजेच नाग नागोबाचा उपवास असतो तो. तर जे काही तुम्ही उपवासाला बनवेल ते सुद्धा तुम्हाला त्या फोटोला दाखवायचं आहे. तर ही पूजा कधी करायची असते, तर शुक्रवारी. काही ठिकाणी अशी प्रथा आहे की शुक्रवारची करतात, तर काही ठिकाणी शनिवारी करतात. म्हणजे श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार शनिवार येतात त्यावेळेस ही आपल्याला पूजा करायची आहे. हा जो फोटो तुम्ही लावलेला आहे तो तसाच तिथे ज्या शुक्रवारी पहिल्या शुक्रवारी तुम्ही ठे लावला तर तिथेच तो चारही शुक्रवार तिथेच पूजा करायची. आणि प्रत्येक शुक्रवारी आपल्याला त्यांना वस्त्रमाळ घालायची, दुर्वा आणि आघाड्यांचा हार घालायचा आणि नैवेद्य दाखवायचा. किंवा शनिवारी जर का तुम्ही शनिवारी करणार असाल तर अशा प्रकारे ही पूजा करायची आणि देवीची आरती करायची आणि नागोबाची तुम्हाला आरती येत असेल तर त्याचीसुद्धा आरती करायची. तर अशा प्रकारे ही पूजा करायची. आणि का करायची, तर आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी, मुलांना कोणतेही अडथळे येऊ नये, त्यां त्यांना को कोणतंही दुःख येऊ नये यासाठी आपल्याला ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करायची आहे. आणि त्या दिवशी आप म्हणजे ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी केली ना पूजा, त्या दिवशी आपल्या मुलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे. जर का तुमची मुलं तुमच्याजवळ राहत नसतील, लांब राहत असतील, तर चारही दिशाला तुम्ही ताट ओवाळायचं आहे. जसं औक्षण आपण करतो तसं औक्षण चारही दिशेला करायचं आहे. अशा प्रकारे औक्षण करा. आणि कोणत्याही शुक्रवारी तुम्हाला जमत असेल तर कोणत्याही शुक्रवारी एक सवाशीण जेवू घाला. पण त्याआधी आपल्याला जीविताची ओटी भरायची आहे आणि तीच ओटी आपल्याला त्या सवाशीण बाईला द्यायची आहे. जर का जर तुम्हाला सवाशीण नाही भेटली तर कोणी घरी आलं तर त्यांना तुम्ही खीर द्या किंवा दूध साखर दिलं तरी चालेल आणि त्यांची ओटी भरा. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे आणि चारही शुक्रवार आपल्याला पूजा करून आपलं एक सवाशीण जीव घालायचे आहे. अशी ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि झालेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.